सांगत असतरी माझ्या मी सांगू शकत नाही हा निर्णय घेण्याचा वेळ शेवटची आली काल अभिषेक राहू कौतिक कार्यकर्ते आम्हाला बरोबर त्यावेळेस आम्ही असं बसल्याबद्दल म्हणजे असा असा निर्णय आपल्याला घ्यायचा घेऊन टाकू फक्त मला माझ्या लोकांना एकदा विचारू मला सुद्धा मेसेज आले असते की आपल्याला महत्वाचे निर्णय घ्यायचे परत मी तुमची माफी मागतो तर तुम्ही मला पाच वर्षासाठी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवत होतो पण जर आपल्याला लोकसभेची निवडणूक लढायचं असेल तर आपल्याला विधानसभा सदस्य पदाचा राजीनामा द्यावा लागणार संघर्ष आम्ही पण केला नाही संघर्ष केला राजीनामा पण आपल्याला काही आमदारकीसाठी साठी संघर्ष केला आता खासदारकीसाठी संघर्ष करायचा या सगळ्या मला माहित आहे तुम्हाला माझ्या बद्दल एक नफरत निर्माण होणार आहे एक चिड निर्माण होणार आहे अरे तुम्हाला जेवढी नफरत निर्माण होणार आहे जेवढी चिड निर्माण होणार आहे या पेक्षा दहा पट ह्या शरीराला माझ्या वेदना होत आहे अरे आपण पाच वर्ष हे तुमचा शब्द आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका